तासगाव येथे नियोजित कार्यक्रम दौरान माजी खासदार संजय काका पाटील व खासदार विशालदादा पाटील यांनी एकाच मंचावर आले होते. याच दरम्यान त्यांच्यामध्ये गैरसमजुतीमुळे काहीतरी वाद झाल्याचे कळत आहे. खासदार आमदारांनी आपला प्रोटोकॉल पाळला पाहिजे, असे वक्तव्य माजी खासदार संजय काका पाटील यांनी केले आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
Tasgaon नगरपालिकेच्या नूतन इमारतीचे आणि त्या इमारतीला वि स पागे साहेबांचं नाव दिलेलं आहे, असा हा संयुक्तिक कार्यक्रम आज होता. मी स्वतः काल चीफ ऑफिसरांशी बोललो, पालकमंत्र्यांची वेळ घेतली, आजची वेळ दिली. या कार्यक्रमांना दोघांनाही निमंत्रित करा असं सांगितलं. तो पक्षीय पातळीवर कार्यक्रम न करता सगळे पदाधिकारी यावेत या उद्देशानं मी सगळ्यांना निमंत्रित करण्यासाठी सीओनाही सांगितलं. पण त्या कार्यक्रमाला आल्यानंतर पुन्हा विशाल पाटलांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप न पाहता गडकरी साहेबांच्या नावानं काही खोटे स्टेटमेंट करून गडकरी साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसून आला आणि उपस्थितांनी त्या ठिकाणी असलेल्या लोकांनी तो त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. ती नौटंकी करण्याच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी उपस्थितांनी त्यांना जाब विचारला, त्यामुळे गोंधळ झाला. रिंग रोडच्या बाबतीमध्ये श्रेय घेण्याचा आणि करण्याचा प्रश्न नाही, कारण गेले तो रस्ता 7-8 वर्षापूर्वी मी नॅशनल हायवे मंजूर करून घेतला. त्या रस्त्याला लागणारा तासगाव शहराचा बायपास 2 प्रपोजल गेले होते, पण जो योग्य अशा प्रस्तावात पाठीमागं लागून तो प्रस्ताव मंजूर करून 173 कोटी रुपये निधी मंजूर करून आणला. अशा अवस्थेमध्ये तिथं येऊन राजकारण करण्याचा केविलवाणा प्रयत्न विशाल पाटलांनी केला. त्याला कार्यकर्त्यांनी जाब विचारला, उपस्थितांनी जाब विचारला, त्यामुळे थोडा गोंधळ निर्माण झाला. तेव्हा या सगळ्या परिस्थितीचं भान हे निश्चितपणानं पदाधिकाऱ्यांनी, खासदारांनी, आमदारांनी सगळ्यांनीच ठेवणं गरजेचं आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.